अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कोरंबीटोला येथे मृतक वसंता धनराज नैताम या दुसऱ्यांदा गर्भवती असल्याने प्रसूतीकरता प्राथमिक आरोग्य केंद्र कोरंबीटोला येथे दिनांक 3/12/2024ला सकाळी 6 वाजता आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र त्या मुलीकडे तेथील कोणत्याही आरोग्य कर्मचाऱ्यांनी लक्ष न दिल्याने महिलेचा पती धनराज नैताम याने वैद्यकीय अधिकारी दिनेश बारसागडे यांना फोन केले. मात्र दिनेश बारसागडे आरोग्य केंद्रात उपस्थित नसल्याने त्यांनी आपल्या सहकार्यांना प्रसूती प्रक्रिया करायला सांगितले. 8 तासाचा कालावधी लोटूनही प्रसूती प्रक्रियेस असमर्थ राहिले. महिलेची प्रकृती चिंताजनक झाल्याने तिला अर्जुनी मोरगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे 4 वाजेपासून 7 वाजेपर्यंत कसलीही प्रसूतीबाबत काळजी न घेतल्याने तिला गोंदियाला हलवण्यात आले व तिथेच प्रवासादरम्यान गर्भवती महिलेचे मृत्यू झाला. या सर्व घटनेला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश बारसागडे जबाबदार असून त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडून आल्याने मृतकाच्या नातेवाईक व गावकऱ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र कोरंबीटोला येथे जन आक्रोश केला. मृत महिलेचे गोंदिया येथून शवविच्छेदन करून आरोग्य केंद्र कोरंबीटोला येथे आणले. मृत महिलेचे प्रेत आरोग्य केंद्रात ठेवून डॉक्टर दिनेश बारसागडे व तेथील कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली. आरोग्य केंद्रात मोठा जन आक्रोश पाहून अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के, पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक गणेश वनारे व नवेगाव बांध पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी जमावाला पांगविण्यासाठी चोख बंदोबस्त लावला. आरोग्य केंद्रात छावणीचे स्वरूप आले होते व पोलीस बंदोबस्तात महिलेचे अंत्यविधी करण्यात आली. News reporter Suresh Jipkate, ZEE India 24 Taas news channel, Gondia.
त्यांच्या निर्णयाप्रमाणे त्यांना निलंबनाचा आदेश मिळेल. त्यानंतर इतर कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई होईल. त्यानंतर जोपर्यंत वरील कारवाई होत नाही तोपर्यंत प्रेत हटवणार नाही असं तुमचं म्हणणं आहे. परंतु एक विनंती राहील की पोस्टमॉर्टम झाल्यावर प्रेताची हेळसांड होऊ नये याची पण आपण काळजी घ्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे 25 लाख भरपाई, नुकसान भरपाई करिता आम्ही प्रस्तावित करत आहोत. परंतु सर्वस्वी अधिकार माननीय जिल्हाधिकारी साहेब करतील, याच्यावर किती नुकसान भरपाई देता येईल, सर्व गोष्टी लक्षात घेऊन.